नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर the daily पल्सवर. मी सचिन संघवी. सर्वात आधी डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या स्मृतीस वंदन करतो व सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र. मित्रांनो, सुरुवातीलाच सांगू इच्छितो की एपिसोड पूर्ण बघत चला. खूप आम्ही संशोधन करत असतो, वाचत असतो व मेहनत करून आम्ही व्हिडिओ बनवत असतो की जेणेकरून उत्तमोत्तम प्रबोधन होऊ शकेल व आवडेल तर वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर शेअर पण जरूर जरूर करत चला, कारण प्रबोधनातूनच आपल्याला अपेक्षित समाज आपण पुन्हा घडवू शकतो. तर आपला आजचा विषय आहे भारतीय राष्ट्रवाद, हिंदू संस्कृती आणि सामाजिक एकतेवर आधारित एक गलिच्छ वैचारिक प्रवाह जो आजच्या राजकारणात आणि समाज घडणीत खोलवर प्रभाव टाकत आहे. या प्रभावाचे शिल्पकार आहेत एम एस गोळवलकर, ज्यांना आर एस एस वाले त्यांना गुरुजी म्हणतात. M S Golwalkar R S एसचे वैचारिक राष्ट्रनायक. सर्वात आधी त्यांचे लोकशाहीबाबत मत जाणून घेऊयात. गोळवलकर यांचा लोकशाहीवर विश्वास बिलकुल नव्हता. त्यांच्या मते ही पाश्चिमात्य संस्कृती आहे. त्यांच्या मते लोकशाहीत बहुमतावर आधारित निर्णय योग्य असतीलच असे नाही आणि व्यक्ती स्वातंत्र्यच अतिमहत्व समाज समाजात विस्कळीतपणा निर्माण करते. बहुसंख्याकांचे मत म्हणजे राष्ट्रहित नव्हे. आता इथे बहुसंख्याक म्हणजे कोण येतात? बहुजन समाज. लोकशाहीत बहुमताला सर्वोच्च मानले जाते, पण गोळवलकर यांच्या मते सत्य हे संख्येवर अवलंबून नसतं. त्यांनी असंही म्हटलंय की कोणतीही गोष्ट फक्त बहुसंख्याका मिळाल्यामुळे योग्य ठरत नाही. संख्येच्या आधारावर घेतलेले निर्णय हे राष्ट्रहितात असतातच असं नाही. म्हणजेच याचा अर्थ काय होतो? फक्त एक पक्षीय राजकारण म्हणजेच हुकुमशाही, जी मध्ययुगात होती, पेशवाईत होती, जिथे फक्त ब्राह्मण्यवाद होता. गोळवलकर यांनी स्पष्टपणे सांगितले की भारतीय संविधान हे पूर्णतः पाश्चिमात्य तत्वांवर आधारित आहे. त्यांच्या मते MANUSMRUTI हीच भारतीय संविधान आहे. गोळवलकर यांनी सुचवलेली एक वेगळी रचना होती. राजकीय भांडण, मतं आणि निवडणूक केंद्रीय राजकारण नसावे आणि केवळ धर्म, कर्तव्य आणि त्याद्वारे राष्ट्रीय भावना ठरवून त्या आधारितच सामाजिक रचना असेल. आता इथे समजून घेणे गरजेचे आहे की आपल्या भारतीय भूखंडात कोणकोणते धर्म आहेत. जे भारतात जन्मलेले धर्म, वैदिक धर्म, जैन धर्म, बौद्ध धर्म, द्रविड धर्म, शीख धर्म, लिंगायत धर्म, बाकी इस्लाम व ख्रिस्ती हे धर्म भारताबाहेरून आलेत, पण इथे ते इथल्या संस्कृतीत रुजू झालेत, एकजीव झालेत. हिंदू नावाचा कोणताही धर्म नाही हे तर सुप्रीम कोर्टाने पण सांगितलेले आहे. हिंदू ही जीवन पद्धती आहे, धर्म नाही. हिंद प्रांतातले म्हणून आपण हिंदू असे म्हटले जातो. आता लोकमान्य टिळकांचे म्हणण्यानुसार खरं तर आर्यन सुद्धा भारतीय नाहीत, ते विदेशातून म्हणजे पर्शियामधून आलेले आहेत. आता हे हिंदू व हिंदुत्व नावाचे खूळ कुठून आले? तर इथल्या बहुजन समाजावर एकेकाळी जैनिझम व बुद्धिझमचा प्रचंड प्रभाव होता. ब्राह्मण्यवादी ब्राह्मणांनी बहुजनांना जे शिक्षित नव्हते त्यांना वेगवेगळ्या मार्गाने अक्षरशः छळले होते.
त्यांनी जैन भिक्षुक व बौद्ध भिक्षुक यांच्या पूर्वी हत्या करून धर्म संपवण्याचे सुद्धा प्रयत्न केलेत. पण खोलपर्यंत रुजलेली ही दोनही धर्म नष्ट होत नाही, तर मग त्यांच्याशी जुळवून घेण्यातच त्यांनी धन्यता मानली. मग वैदिक जे पूर्वी शुद्ध मांसाहारी होते त्यांनी जैनिझमचे शाकाहार घेतले व बुद्धाला सरळ सरळ वृष त्यांनी विष्णू त्यांनी विष्णूचा अवतार घोषित करून ते कसे आमचेच आहे हे सांगू लागले. पण तुम्ही एकाही ब्राह्मणाच्या देवाऱ्यात बुद्धाची प्रतिमा कधी बघितली का? तरीही बहुजन समाज या ब्राह्मण्यवाद्यांवर विश्वास ठेवत नव्हते. मग बहुजनांचे सुधारक एकोणाविसाव्या शतकात जन्मले, त्यात महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज ज्यांनी छत्रपती शिवराय यांचे खरेखुरे विचार समाजात पेरायला सुरुवात केली. पुढे मग स्वातंत्र्य आंदोलन पेटले, त्यात महात्मा गांधी, नेहरू यांनी बहुजनवाद अजून पुढे आणला. तेव्हा सावरकर नावाच्या माणसाने हिंदू व हिंदुत्वाची संकल्पना पुढे आणली, कारण ब्राह्मण म्हणून लोक त्यांच्याजवळ सुद्धा फडकत नसत. त्यांनी व मोहम्मद अली जिनांनी आपसातच नुरा कुस्ती खेळत हिंदू मुस्लिम वाद पेटवत आपले विनाशकारी बीज पेरलीत. त्यांची फळे ब्राह्मण्यवादी मार्फत कुजबूज करत करत आज त्याची फळं त्यांना दिसत आहेत. त्यांच्या We or Our Nationhood Defined या पुस्तकात त्यांनी मांडलेली भूमिका अशी होती, एक राष्ट्र असेल तर त्याची एकच भाषा, एकच धर्म, एकच संस्कृती आणि एकच जात असावी. त्यांनी अल्पसंख्याकांचे स्वतंत्र अस्तित्वच मान्य केले नाही आणि भारतात राहणाऱ्यांनी हिंदू संस्कृतीशी एकरूप व्हावं असं ठामपणे सांगितलं. खरं तर यांना हिंदू राष्ट्र नाही, ब्राह्मण राष्ट्र घडवायचे आहे व संविधान बदलून MANUSMRUTI लागू करायची आहे. ज्या मनुस्मृतीने छत्रपती शिवराय, राजर्षी शाहू महाराज यांना सुद्धा क्षुद्र मानले होते व त्यांना हिणवले होते, त्यामुळे जे बहुजन हिंदुत्वाच्या पालख्या वाहत आहेत ते पुढे पुन्हा क्षुद्रच होणार. आता आपण गोळवलकर यांचे आर्थिक विचार जाणून घेऊयात. गोळवलकर यांचं मत होतं, देशात फक्त दोन तीन जबाबदार राष्ट्रनिष्ठ उद्योगपती असावेत, यामुळे अर्थव्यवस्थेचे केंद्रीकरण होईल, ज्यामुळे राजकारण आणि संस्कृतीवर विदेशी प्रभाव कमी होईल आणि राष्ट्रीय धोरण स्पष्ट व केंद्रित राहतील. आता हे बघा, त्यांना सत्तेचे विकेंद्रीकरण नको, अनेक राजकीय अनेक राजकीय पक्ष नकोत, अनेक उद्योजक पण नकोत. म्हणजे दोन तीन टक्के ब्राह्मण्यवादी लोकांच्या हातात सत्तेचे, समाजाचे व अर्थकारणाचे केंद्रीकरण झाले पाहिजे, जेणेकरून इतर म्हणजे सर्व बहुजन समाज फक्त गुलाम म्हणून हवा आहे, जो त्या दोन ते तीन टक्के ब्राह्मण्यवादी लोकांच्या सत्तेचे फक्त वाहक होतील. आता हा माणूस किती खालच्या स्तराचा व नीच विचारांचा होता हे त्यांच्या पुढील विचारांवरून कळेल. हा एम एस गोळवलकर नावाचा महाभाग असं म्हणतो की त्याच्या मते उत्तरेतील नंबुदरी ब्राह्मणांना येथील हिंदू समाजाच्या वंशात सुधारणा करण्यासाठी गोळवलकर यांच्या मते आपण प्राण्यांवर जसं क्रॉस ब्रीडिंग करतो तसेच मानवी क्रॉस ब्रीडिंगच्या क्षेत्रात धाडसी प्रयोग केले गेले पाहिजेत, ज्याद्वारे मानव वंश सुधारण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यांनी असेही नमूद केले की कोणत्याही वर्गातील विवाहित स्त्रीचे पहिले अपत्य हे फक्त नंबुदरी ब्राह्मणापासूनच असावे, त्यानंतर ती आपल्या पतीपासून अपत्य प्राप्त करू शकते. या विचारांवर अनेक स्तरांवरून टीका झाली आहे, विशेषतः त्यातील जाती व्यवस्थेवरील दृष्टिकोन आणि स्त्रियांबद्दलच्या भूमिकेबद्दल, म्हणजे ब्राह्मणेतर व ब्राह्मण हे त्यांचे विचार ब्राह्मणच कसे श्रेष्ठ व इतर कसे क्षुद्र हे स्पष्टच दिसते. इतक्या नीच विचारांचा माणूस व त्याचे विचार हे संघाचे आद्य ग्रंथ मानले जाते व त्या मार्गाने आज संघ व त्याची सरकारे पुढे एक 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 पाऊल टाकत आहेत. आता दोन हजार चोवीस मध्ये त्यांना बहुमत मिळाले नाही म्हणूनच, नाहीतर गोळवलकरचे एक राष्ट्र एक धर्म एक पक्ष एकच भाषा हे कधीच लागू झाले असते. कसंही करून ब्राह्मण राष्ट्र आले असते. जसं हे ब्राह्मण आत्ताच उघड उघड बोलत आहेत, मुख्यमंत्री आमचाच आहे, ब्राह्मण आहे, त्यामुळे तुम्ही आमचं काही वाकडं करू शकत नाही. आता हे कोणी म्हटले होते हे कमेंटमध्ये ज्यांनी ज्यांनी पूर्ण एपिसोड बघितला असेल त्यांनी जरूर जरूर सांगावे. तुमचं यावर काय मत आहे? गोळवलकर यांच्या या विचारधारेवर तुम्ही किती सहमत आहात? कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला जर विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सचिन संघवी.